नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीची घोषणा अजून झालेली नाहीये, मात्र महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन्ही आघाड्यांची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. मोर्चे बांधणी मोठ्या प्रमाणात होतीये. या दोन आघाड्यांसोबतच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि एम I am या दोन सत्तेबाहेरच्या पक्षांनी देखील आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली. म्हणजे अजून महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू असताना मनसे आणि एम I am या दोन पक्षांनी उमेदवार जाहीर करण्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. आणि यामध्ये एम I एमने Solapur मध्ये या मतदारसंघातून फारुख शाब्दी यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. फारुख शाब्दी यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीची मोठी अडचण होताना दिसत आहे. तर दुसरीकडे महायुतीने Solapur मध्ये हा मतदारसंघ भाजपला मिळावा अशी मागणी महायुतीमधून होती. त्यामुळे Solapur मध्य मतदारसंघाची नेमकी रचना काय आहे ते आपण जाणून घेऊया. Solapur मध्य मतदारसंघातून Solapur च्या आत्ताच्या खासदार प्रणिती शिंदे या विजयी झालेल्या आहेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. त्याआधी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या तिकिटावरती Solapur मध्य मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत आणि आता त्या खासदार आहेत. त्यामुळे Solapur हा त्यांचा जो बालेकिल्ला समजला जातो तो कायम राखणं हे प्रणिती शिंदेसमोरचं आव्हान आहे. फारुख शाब्दी यांनी यांच्या उमेदवारीमुळे प्रणिती शिंदे आणि काँग्रेसला मोठं आव्हान निर्माण झालेलं, कारण Solapur मध्यमध्ये पस्तीस टक्के मुस्लिमांची लोकसंख्या आहे, त्यांची तिथे भागीदारी आहे आणि त्या खालोखाल जर कोणता समाज असेल तर तो आहे तेलुगू पद्मशाली विणकर समाज. पद्मशाली विणकर समाज हा गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा या समाजावरती पगडा आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या बाजूने झुकलेला हा समाज मानला जातो आणि त्यामुळेच महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे असला आतापर्यंत तरी यंदा हा Solapur मध्य मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सोडण्यात यावा अशा पद्धतीची मागणी समोर येते आणि तशा पद्धतीचा दबाव हा स्थानिक नेत्यांवरती देखील येताना दिसून येत आहे. तर महायु महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या जास्त असल्यामुळं यंदा मुस्लिम उमेदवार द्यावा अशी मागणी पुढे येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. तर नरसय्या आडम माकपचे जे नेते आहेत हे या मतदारसंघामध्ये कामाला देखील लागलेले आहेत. त्यांना विश्वास आहे की महाविकास आघाडीमध्ये आपल्यालाच तिकीट मिळेल आणि त्या दृष्टीनं नरसय्या आडम यांनी देखील या मतदारसंघामध्ये मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. मुस्लिम समाजाकडून मागणी होते. नरसय्या आडम यांनी देखील इथून उमेदवारीची तयारी केलेली आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये शिवसेनेकडे हा मतदारसंघ असताना इथे भारतीय जनता पक्षानं दावा सांगितलेला आहे. तानाजी सावंत यांचे बंधू प्राध्यापक शिवाजी सावंत हे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांच्यावरती तशा पद्धतीचा दबाव हा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून येत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये येत्या एक ते दोन महिन्यामध्ये निवडणुका होतील अशी अपेक्षा आहे. त्यावेळेस Solapur मध्य मतदारसंघ नेमका महायुतीमध्ये शिवसेनेला जातो की भारतीय जनता पक्षाला हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघातून फारुख शाब्दी यांच्या विरोधात नेमकं कोण समोर येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्हाला my Mahanagar dot com वरती वाचायला मिळतील. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्हाला my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब नक्की करा.